नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड शहराच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक Rekord brek sabha. महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांची सिल्लोड शहरात विराट प्रचार सभा. vidhansabha निवडणुकीच्या अनुषंगाने आज सिल्लोड शहरात विराट जाहीर प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील हजारो नागरिकांशी अब्दुल सत्तार यांनी संवाद साधला. जातीपातीचं राजकारण न करता मी मतदारसंघात विविध विकास कामे केली आहेत, त्यामुळे मतदारसंघातील विविध समाजाचा मला पाठिंबा मिळत आहे. मी गरिबी जवळून पाहिली आहे, म्हणूनच मतदारसंघातील गोरगरीब जनतेच्या समस्या मला जाणून आहे. भराडी जलसिंचन प्रकल्प, वॉटर ग्रीड योजना, जगप्रसिद्ध अजिंठा लेणीच्या पायथ्याशी फर्दापूर येथे शिवसृष्टी भीम पार्क, सिल्लोड शहरात विविध महापुरुषांचे पुतळे, सूतगिरणी, टेक्सटाईल पार्क अशी विविध विकास कामे मंजूर करून घेतली आहेत. मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा विकास कामे सुरू आहेत. हा चौफेर विकास पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहेत. आता जातीपातीचे राजकारण ते करीत आहे, अशा लोकांपासून सावध
गेला, सट करून बटन दाबला का जय हो, आपलाच विजय हो. आणि 23 तारखेला तुम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी हजारो कार्यकर्त्याची फौज आहे. वाडी आपला मतदान द्यायचं आहे, दुसऱ्याला द्यायला लावायचं आहे. आणि जो देत नाही मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा. माझ्याकडे मी रामबाण औषध आहे. कोणत्याही रोगावर कोणत्याही पेशंटला चालणारा औषध आहे. आणि मग त्याचा काय करायचं, त्याला दवा पाहिजे का इंजेक्शन पाहिजे का गोळ्या पाहिजे, डॉक्टर साहब क्या सलाइन लगती है या फिर उसका एंजियोग्राफी करना है, एंजियोप्लास्टी करना है या उसका बायपास करना है, उसके भी काम कर दिया जाएगा. हे जे मी बोलू लागलो, मी करतो म्हणून इतके हजारो लाखोच्या संख्येने लोक येतात. ही अशी विराट सभा मी माझ्या आयुष्यामध्ये गेल्या 5 वर्षाला इतकाच होता माझा, तो मी इथून पुढे होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.